दुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना कुर्ती जय देव जय देव जबिये गुलत तुलताई सिर्वर को वर्मा कहे में जाए जाकत मन को जैने खचित फरा ौरी कुमरा चन्दनाडित कुम -कुम मुकुट शोभा तो बरा ऋणति नो पूरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगल मङ्गलमूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ति जय देव जय देव, जै देव। निश्चितपणे गणपती बाप्पा आल्यानंतर सुख समाधान ऐश्वर सगळे येत असते आणि पूर्ण महाराष्ट्र जो आहे ते या त्यांच्या प्रार्थनेसाठी आपण याच्यामध्ये राहिलेला असतो आणि म्हणून आपल्याला गणपती बाप्पा आल्यानंतर आनंद होतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर आपण पाहताय का अतिशय जल्लोषात नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशभर आणि पातळीवर सगळ्या जगातल्या जवळजवळ दीडशे देशामध्ये गणपती बाप्पांचं आज आगमन झालं आहे आणि फार मोठ्या प्रमाणावर हा उत्सव साजरा केला जातो आणि एक आपण जातो का दहा पंधरा दिवस या पूजा अर्चेचा आहे आनंदाचा आहे आज जे आपण काय देवाला अर्चना करू ते वर्षभर आपल्या पाठीशी राहते आणि त्याच्यामध्ये देवाची प्रार्थना करण्याचा दिवस आहे जास्त काय मागण्याचं त्याने भरपूर दिलेला आहे तर सर्वांना सुख समाधान आणि महिलांवर जे अत्याचार आणण्या चाललंय त्याचं निर्धारण करू एवढीच यावर्षी बाप्पांना आपण विनंती करूया काय नागरिकांना एकच आव्हान करेल की बाबा महिला हा पन्नास टक्के आहे त्यात महालक्ष्मी आहेत महासरस्वती आहेत महा अन्नपूर्णा आहे तर त्या लक्ष्मीचा सन्मान ठेवा ज्या अत्याचार महिलांवर वाढलेले आहेत ते बंद व्हावी आपली विनंती आहे आजची उद्योगनगरी न्यूज ला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा